नमस्कार, मी मनीषा सर्वांचं स्वागत करते यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहेत simple अशी पत्ता गोबीची भाजी. जास्त काही सामान नाही, काही नाही, एकदम simple. मला जशी आवडते मी तशी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर चला न वेळ लावता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. गोबी मस्त असं कट करून घेतली, सर्व गोबी एक मस्त असा गोबीचा गट्टा घेतला आहे आणि मस्त तो असा छान असा कट करून घेतला आहे. त्याच्यातली काही खराब आहे ती बाजूला काढली आणि अशी मस्त कापून घेतली छोटी छोटी सर्व. बघू शकता आपली सगळी पत्ता गोबी कट करून झालेली आहे. मला अशीच आवडती म्हणून मी अशीच कट करून घेत असते. कट करून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची आणि एकदम simple पद्धतीनं बनवते. थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण घेतलाय, त्याला बारीक कट करून घ्यायचं आहे आणि एकदम simple बनवणार आहे पत्ता गोबी. गोबी पण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. अशा मोठ्या मोठ्याच मिरच्या ठेवायच्या, मला तर खूप आवडतात अशाच आणि खूप छान लागते पत्ता गोबीची भाजी. तर मिरच्या कट करून घेते सगळ्या, थोडं तिखटच बनवते मी. तर आपण फोडणी देऊत. कढई ठेवली गरम व्हायला, त्याच्यामध्ये दोन चमचा तेल टाकत आहे. अरे अरे तेल मस्त गरम होऊ द्यायचे. तेल मस्त गरम झाले, त्याच्यात अर्धा चमच मोहरी टाकायचे. मोहरी मस्त तडतडली. आता त्याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतला होता ते टाकून घेऊ.
हिरव्या मिरच्या आणि लसूण मस्त तेलामध्ये भाजून घ्यायचं. बघू शकता मिरच्या आणि लसूण मस्त भाजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा चमच हळद टाकणार आहे. हळद पण तेलामध्ये मिक्स करून घ्यायची. आणि आपण पत्तागोबी धुवून ठेवली होती ते टाकून घेऊ. मस्त मिक्स करून घेऊ सगळे पत्तागोबी. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करू शकता. तर बघू शकताय किती छान झालेली आहे आपली भाजी. पाणी वगैरे नाही टाकायचं, पाच मिनिटं वाफेवरच वाफळून घ्यायचे. बघू शकताय तयार आहे आपली पत्तागोबीची एकदम simple भाजी. खूप छान लागते, मला तर खूप आवडते, मी अशीच बनवते. तुम्ही पण बनवून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूत पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त रहा, खात रहा, आनंदी रहा. धन्यवाद.